नमस्कार, मी सुनील मधनुरे. आपण पाहतात STV125 news channel. तर हा आहे गोवा आणि आपण पाहू शकता हा जो गोव्याचा बीच आहे किती सुंदर आहे गोव्याचा बीच. आणि जगभरातून ह्या ठिकाणी गोव्याला पर्यटक येत असतात. तर या ठिकाणी पहा, आता सनसेट होत आहे, सूर्य मावळायचा टाईम झालेला आहे आणि आपल्याला आम्ही थेट गोव्यातनं दाखवत आहोत. या ठिकाणी प्रदेशाचे पण पर्यटक आहेत, पण बाहेर देशाच्या पर्यटकांची संख्या ह्या ठिकाणी आत्ताच्या टाईमला जास्त आहे. तर आपण पाहू शकता खूपच क्लीन आणि सुंदर असं बीच आहे हा. आणि ह्या बीचमध्ये आपल्याला कुठंच कचरा वगैरे काही दिसणार नाही, पाण्याची बॉटलसुद्धा दिसणार नाही. असा एक सुंदर हा बीच आहे गोव्याचा. खूप सारे बीचेस आहेत गोव्यामध्ये, सुंदर सुंदर बीचेस आहेत. आणि या ठिकाणी पहा की पर्यटक किती आनंद लुटत आहेत या ठिकाणी. जगभरातून आलेले पर्यटक आहेत ह्या ठिकाणी. America, Russia, Canada, Japan, New Zealand या सर्व देशातून ह्या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत. खूपच सुंदर असं दृश्य आहे गोव्याचं. हे पहा, विदेशी पर्यटक आहेत इथं या ठिकाणी. आणि हे जे आहेत हॉटेल्स आहेत बीचवरती आणि ही पार्किंगची जागा आहे. खूपच असं एक सुंदर दृश्य आहे गोव्याचं. सुंदर एक बीच, हा एक सुंदर बीच आहे. असे खूप सारे बीचेस ह्या ठिकाणी आहेत. हे पहा, थोड्या वेळात ह्या ठिकाणी सूर्य मावळणार आहे.